नमस्कार, मी Abhay Kumar Deshmukh, the best think news मध्ये आपलं स्वागत आहे. माझा सहकारी अमोल टकले आणि मी मागील काही दिवसांमध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जे काय गोंधळाचं वातावरण सुरू झालेलं आहे, ते गोंधळाचं वातावरण काय आहे त्याबद्दल हा व्हिडिओ बनवत आहोत. या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आता अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील लोक बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप करताना दिसत आहेत. मात्र हा सगळा आरोप होत असताना निवडणूक आयोग मात्र त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे आणि ती भूमिका म्हणजे कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार झाला नसल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात येत आहे. याची सुरुवात कशी झाली, तर याची सुरुवात झाली कापिळ या गावामधील एक सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी याबाबत त्यांच्या वॉर्डमध्ये, म्हणजे एका ग्रामपंचायतीच्या त्यांच्या वॉर्डमध्ये 9 मतदार हे त्या गावातील रहिवासी नसल्याचा आणि तिथे त्यांचं मतदान विधानसभेला आल्याचा आरोप केला. आणि असा आरोप करत असतानाच निवडणूक आयोगाकडे त्यांनी अशी मागणी केली की या 9 मतदारांवरती गुन्हा दाखल करावा. मात्र हे सर्व घडत असताना गणेश पवार आरोप करत असताना प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं, पण लगेच तातडीची दुसऱ्या दिवशी प्रेस घेत खुलासा करण्याचा प्रयत्न केला. या खुलाशामध्ये काय झालं तर निवडणूक आयोग म्हणजेच प्रांताधिकारी सध्याचे जे म्हेत्रे साहेब आहेत ते त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनं त्या ठिकाणी ती प्रेस घेत होते. अनेक पत्रकारांनी वेगवेगळे प्रश्न विचारले, 2 गावामध्ये ही नावं कशी आली यावरती शंका उपस्थित केली. बीएलओनी केलेलं जे मतदान आहे ते नोंदवलेलं मतदान आहे ते कोणत्या कागदपत्रांच्या आधारे नोंदवलं हे सुद्धा विचारलं. मात्र टेक्निकल बाबतीतल्या आणि त्यांच्याकडे जी त्यांचा जो अधिकार आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी ते त्या बाजू मांडल्या, मात्र ठोस असा कोणताही उपाय आला नाही. ऐका.
आमच्या कापिल गावामध्ये 9 बोगस मतं लागलेली आहेत. ज्या व्यक्तींच्या नावे कापिल गावामध्ये शेत मिळकत नाही, त्यांचं घर नाही, त्यांचं रेशन कार्ड नाही, त्या 9 लोकांनी याबाबतची कुठलीही पुरावे नसताना स्वतःच्या आधार कार्डचा पत्ता बदलून कापिल गावामध्ये मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मी 14 तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे.
आधार कार्ड पडताळणी करण्याचं काम हे मतदार नोंदणी अधिकाऱ्याचं नाही.
इथंच गेम आहे ना.
आणि दुसरं, त्यांनी तिथं बोगस मतदान केलंय ते बघायचं.
की तुम्ही जे फक्त समजा ते व कागदपत्र व्यवस्थित दिलेले नाही, या मुद्द्याखाली काय करणार तुमच्या वगळणार, पण ते अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्यांनी हे सगळं केलं म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी तुम्ही मागणी करणार का?
मला काय सांगायचं आहे, ज्यावेळी हे आता आधार कार्ड बोगस म्हणून त्यांनी कंप्लेंट करतील, ते निघाल ना पुढं आल्यानंतर त्याचा वापर कुठं कुठं झालाय ते करतील. पत्राच्या आधारे तो फॉर्म मंजूर केलाय, ती कागदपत्र तुम्हाला दिलेली असतील त्याच्यावरती आणि बीएलओनी केलेलं फील्ड व्हेरिफिकेशन या दोन गोष्टीवरती ते मंजूर केलेलं आहे.
फक्त आधार कार्ड आहे
6 नंबरचा फॉर्म आहे सर.
नाही.
9 मतदार कसा होईल सर? 6 नंबरचा फॉर्म 62 वर्षाचा माणूस.
मगाशी काय म्हटलं ऐकलं ना?
एक मगाशी सांगितलेलं.
आहे, यामध्ये काही चूक झालेली नाही.
एक आहे
समजून घ्या.
आत्ताचा.
सर.
ही झाली सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार आणि प्रांताधिकाऱ्यांची बाजू. त्यांनी आपापलं म्हणणं त्या ठिकाणी मांडल्याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. मात्र आता पुन्हा एकदा नव्यानं हा विषय चर्चेत कसा आला? ही चर्चा सुरू असताना कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक परराज्यातील, पर तालुक्यातील, पर जिल्ह्यातील मतदार नोंदले गेले असल्याचा आरोप अनेकांकडून करण्यात येतोय. त्यापैकी प्रामुख्यानं गणेश पवार यांनी याची सुरुवात केली. त्यानंतर प्रांताधिकाऱ्यांनी याबाबत खुलासा देखील केला. मात्र ठोस असं काय त्यावरती तोडगा निघाला असं आपल्याला म्हणता येणार नाही. मतदार हे नोंदले गेलेत का, तर वस्तुस्थिती मतदार याद्या पाहिल्यानंतर समोर येते. अनेकांची डबल डबल नावं आहेत. अनेक जण या विधानसभा मतदारसंघामधले रहिवासी नाहीत, त्यांची सुद्धा नावं या मतदार याद्यांमध्ये आहे. मात्र आता त्यानंतर भाजपच्या विद्यमान आमदारांच्या सोबत काम करणारे काही राजकीय प्रवाहातले कार्यकर्ते आहेत, जे सैदापूर गावचे रहिवासी आहेत, त्यांनी नुकतीच प्रेस कॉन्फरन्स घेत माजी मुख्यमंत्री pruthvirajchavan यांचे स्वीय सहाय्यक असलेले गजानन आवळकर, त्यांची पत्नी आणि त्यांच्या बंधूंनी 2 ठिकाणी मतदान केल्याचा आरोप केला. ऐका.
देशामध्ये दुबार मतदानाची, बोगस मतदानाची, मृत्यू झालेल्या मतदानाची, डबल मतदानाची चालल्या आणि जे समाजाचं नेतृत्व अनेक वर्ष करतात त्यांच्या स्वीय सहाय्यकाचं नाव दोन दोन ठिकाणी असणं आणि त्यांनी गजानन आवळकरांनी दोन दोन ठिकाणी मतदान करणं हे अत्यंत म्हणजे व्यवहाराला धरून असायचं कारण नाही, ते बेकायदेशीर कृत्य आहे. माझ्यासमोर म्हणजे हे अगोदर तुम्हाला दाखवायच्या अगोदर 260 कराड दक्षिण मतदारसंघातला यादी क्रमांक 295 हे वाठार केंद्र, वाठारचं मतदान केंद्र आहे. त्याच्यावर 1359 क्रमांकाच्या ठिकाणी गजानन शंकर आवळकर वय 63 या मतदाराचं नाव असल्याचं दिसून येतं. तसेच वाठारच्या 295 यादी क्रमांकामध्ये 1358 क्रमांकाच्या ठिकाणी त्यांच्या सुविद्य पत्नी सौ संगीता गजानन आवळकर वय 56, तर त्याच यादीमध्ये 295 वाठार मतदान केंद्रावर 717 क्रमांकाच्या ठिकाणी जयप्रकाश शंकर आवळकर वय 49 यांचं नाव असल्याचं दिसून येतं. म्हणजे गजानन आवळकर, त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे सख्खे भाऊ ह्या तिघांची नावं ही वाठार गावच्या, इथं वाठारचे उपसरपंच अभिजित मोरे बसलेत, वाठारचे आमचे सगळे सहकारी बसलेले आहेत.
तर या तिघांचंही वाठारला मतदान आहे. आता याच 260 कराड दक्षिण मतदारसंघामध्ये भाग क्रमांक 127 कराड शहरातलं हे मतदान केंद्र आहे आणि याच्यामध्ये गजानन शंकर आवळकर वय 62 यांचं नाव 573व्या क्रमांकावर आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी संगीता गजानन आवळकर वय 54 यांचं नाव 574व्या क्रमांकावर आहे. तर त्यांचे बंधू जयप्रकाश शंकर आवळकर वय 48 या मतदाराचे नाव हे त्याच यादीमध्ये दिसून येतं. म्हणजे तिघांची नावं वाठारला आहेत आणि तिघांची नावं कराड शहरामध्ये आहेत. कराडला त्यांनी सकाळी मतदान केल्याचे पुरावे आमच्याकडे, म्हणजे आमच्या सहकार्याने बघितलेलं आहे. दुपारच्या दरम्यान ज्या वेळेला गजानन आवळकर हे तिन्ही मतदार घेऊन ज्या वेळेला वाठारच्या मतदान केंद्रावर गेले त्यावेळेला वाठारच्या लोकांनी आवळकरांना थांबवलं की बाबा तुम्ही कराडला मतदार असताना तुम्ही वाठारला मतदान करण्याची काही गरज नाही. पण प्रेशर आणून आपल्या पदाचा, म्हणजे त्यांचं पद म्हणजे ते स्वीय सहाय्यक आहेत माजी मुख्यमंत्र्यांचे, त्यांचा वापर करून दबाव आणून त्यावेळेला प्रशासनावर दबाव आणून मतदान केंद्रावर दंगा झाला तरी गजानन आवळकर, त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे भाऊ या तिघांनीही मतदान तिथं वाठारच्या केंद्रावर केलेलं आहे.
आता मोहन जाधव यांनी केलेल्या या आरोपाबाबत गुन्हा दाखल करणार का असं पत्रकारांनी त्यांना विचारलं असता योग्य ती माहिती घेऊन आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. मात्र असं असलं, पार्टी कोणती असली, पक्ष कोणताही असला तरी या ठिकाणी या मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे सिद्ध होतंय आणि त्यामुळेच निवडणूक आयोग याकडे कानाडोळा करू शकत नाही हे प्राथमिक दृष्ट्या या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. संपूर्ण देशामध्ये जे वातावरण सुरू झालेलं आहे त्याचाच परिणाम म्हणून कराड दक्षिणकडे आपण पाहावं. कराड दक्षिण मतदारसंघ हा खूप चर्चेत राहणारा मतदारसंघ आहे, कारण की या मतदारसंघाचं नेतृत्व कधी काळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं होतं. मात्र त्यांचा पराभव करत सध्याचे विद्यमान आमदार अतुल भोसले हे जायंट किलर ठरलेले होते. असं असलं तरी पराजय पराजय असतो, जय जय असतो. विजय हा एका मतानं झाला काय, 1 लाख मतानं झाला काय, विजय हा विजय असतो, त्यावरती भाष्य करण्यात अर्थ नाही. मात्र हा निवडणूक आयोगाचा गलथानपणा आहे, त्यावरती भाष्य करणं गरजेचं आहे. आता ही झाली दोन उदाहरणं. आता कराड नगरपालिका हद्दीतील काही माजी नगरसेवकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील हाच या मतदार याद्यातला घोळ दाखवून दिला आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं. कराड मतदार याद्यांमध्ये, कराड नगरपालिकेच्या हद्दीत मतदार याद्यांमध्ये सुद्धा परराज्यातील, पर जिल्ह्यातील, पर तालुक्यातील, पर गावातील मतदारांची नोंदणी झाल्याचा आरोप आहे. ऐका.
काही मतदार हे परराज्यातले आहेत, पण त्यांची बोगस मतदार नोंदणी इथं केलेली आहे, तर त्यांची नावं डिलीट व्हावीत. तसंच मयत लोक जे आहेत त्यांचा एकदा पुन्हा सर्वे होऊन त्यांची पण जी नावं मतदार यादीमध्ये आहेत ती डिलीट व्हावीत, अशी आमची दुसरी मागणी होती. तिसरी मागणी अशी होती की कराडमधल्याच पण एका वॉर्डमधली तिथल्या रहिवासी नसलेल्या लोकांची दुसऱ्या वॉर्डमधल्या लोकांची नावं अशी वॉर्डमध्ये इकडे इकडे फिरलेली आहेत, तर त्याचा पण सर्वे करून ती नावं त्या त्या वॉर्डमध्ये जावीत की त्यांना मतदानाचा हक्क मिळावा, तो काही हिरावून घ्यावा अशी आमची इच्छा नाही आहे. तो एक मागणी.
हा झाला कराड शहरातला विषय. माजी सदस्य आहेत श्री पेंढारकर, त्यांनी हा आरोप केलेला आहे, कारण त्यांना सभागृहाचा अनुभव आहे, काही काळ त्यांनी नगरसेवक पद भूषवलेलं आहे. त्यांनी सुद्धा निवडणूक आयोग म्हणजेच प्रांताधिकाऱ्यांच्या समोर ही बाजू मांडलेली आहे. आता हे जी नावं या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस नोंदली गेलेली आहेत, तुम्ही बोगस म्हणू शकत नाही असं प्रांताधिकाऱ्यांनी त्यावेळेला सांगितलं. मात्र जर ही नावं दोन दोन ठिकाणी येत असतील, जर काही जण यावरती या मतदारांनी दोन ठिकाणी मतदान केले असा आरोप करत असतील, तर त्याची योग्य ती चौकशी करण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगावरती आहे. तुम्ही या सर्व कारभारामध्ये दोषी अधिकारी असतील, BLO असतील, यांच्यावरती कारवाई करण्याची सुद्धा गरज आहे. आता यामध्ये टेक्निकल बाबी सांगून किंवा त्यांच्याकडे जो अधिकार आहे त्या अधिकाराला पुढे करून ते सांगत असतील की ही जबाबदारी आमची नाही, व्हेरिफिकेशन करण्याची जबाबदारी आमची नाही, तुम्ही जो तक्रार करता आहे त्या तक्रारकर्त्यानं गुन्हा दाखल करावा असं ते सांगत असले तरी मुळात हा कारभार ज्यांनी केला ते दोषी नाहीत का, हा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित करावा लागेल. आपल्याला कोणावरतीही जो स्वच्छ चरित्र्याचा असेल, जो प्रामाणिक असेल त्याच्यावरती आरोप करून उपयोग नाही, पण काही राजकारणी असतील, काही प्रशासनातील अधिकारी असतील आणि काही ज्या राजकीय नेत्यांचे चेले असतील, त्यांनी जर असा हा गलथानपणा, असा बोगसपणा केला असेल तर निश्चितपणे याच्यावरती रोख लागला गेला पाहिजे. आणि वोट चोरी हा मुद्दा जो देशामध्ये चर्चेत आहे त्या वोट चोरीबद्दल सकारात्मकतेनं विचार करून प्रामाणिकपणे लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळं आता कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये रोज नवीन नवीन खुलासे दोन्ही बाजूने होत असताना निवडणूक आयोग म्हणजेच प्रशासन यावरती काय भूमिका घेणार हाच प्रश्न या निमित्ताने आम्हाला उपस्थित करावा वाटतोय.